ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात पावसानं हाहाकार उडवून दिला. नद्या त्यांचं पात्र सोडून 4-4 किलोमीटर बाहेरून वाहत होत्या. त्यामुळं शेतकऱ्यांची पिकं तर गेलीच, पण त्यांच्या शेतातली मातीसुद्धा खरवडून गेली. याबद्दलचा एक व्हिडिओसुद्धा मी बनवला होता. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असला तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. पण शेतकऱ्यांचं एवढं प्रचंड नुकसान झाल्यानंतर आणि शेतकरी पुरता उद्ध्वस्त झाल्यानंतर शेतकऱ्याला साहजिकच सरकारकडून भरीव मदतीची अपेक्षा होती. आणि 9 तारखेला मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याबद्दल पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि मोठ्या राणा भीमदेवी थाटात 31,628 कोटी रुपयांची मदत या तिघांनी मिळून जाहीर केली. मदतीचा हा आकडा बघितल्यानंतर सरकारला शेतकऱ्यांची किती जाणीव आहे, त्यांच्या वेदनांवर ते फुंकर घालण्याचा प्रयत्न करतायत असं एक वेळ मला सुद्धा वाटलं. पण फडणवीसांनी आकडे फुगवून सांगितले आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक केली असे आरोप दुसऱ्या दिवसापासून व्हायला सुरुवात झाली. मग मी या मदतीच्या आकड्याबद्दल थोडीशी माहिती घेतली. आता ही माहिती घेतल्यानंतर माझ्या नेमकं काय लक्षात आलं, फडणवीसांनी खरंच शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे का, त्यांनी खरंच आकडे फुगवून सांगितलेत का, आणि एकंदरीतच सरकारनं शेतकऱ्यांना जी मदत करण्याची घोषणा केली आहे त्यातले नेमके किती पैसे शेतकऱ्यांच्या हातात मिळणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर फडणवीसांनी खरंच शेतकऱ्यांची फसवणूक केली असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर मुख्यमंत्री devendra fadanvis हे जेव्हा अतिवृष्टी झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी आले होते तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं की दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली असेल. मग 9 तारखेचा दिवस उजाडला आणि फडणवीसांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजची त्यांनी घोषणा केली. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात आतापर्यंत शेतकऱ्यांना एवढी मदत कधीच झाली नव्हती आणि आता आम्ही ती मदत करण्याचा प्रयत्न करतोय असं फडणवीसांनी यावेळी सांगितलं. आता 31,628 कोटी म्हणजे आकडा तर मोठा वाटत होता, पण ज्यावेळी मदतीचे डिटेल्स बघितले त्यावेळी फडणवीस हे किती मोठे कलम कसाई आहेत हे माझ्या लक्षात आलं.
मी फडणवीसांना कलम कसाई का म्हणतोय, तर ते समजून घेण्यासाठी आधी पॅकेज शब्दाचा अर्थ समजून घ्या. काय असतं पॅकेज? तर तिजोरीतून काही रक्कम ही बाजूला काढली जाते आणि ती रक्कम विशेष एखाद्या कामासाठी दिली जाते. म्हणजे उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर ऊसतोड कामगारांसाठी एखादं पॅकेज घ्या. आता समजा ऊसतोड कामगारांसाठी 1000 कोटी रुपयांचं पॅकेज सरकारनं जाहीर केलं, म्हणजे फक्त समजा, तसं काही पॅकेज सरकारनं जाहीर केलेलं नाहीये. आता हे पॅकेज जाहीर झाल्यानंतर तिजोरीतून ते 1000 कोटी रुपये बाजूला काढले जातात आणि ती रक्कम ऊसतोड कामगारांसाठी खर्च केली जाते. म्हणजे एकंदरीत काय, तर तेवढे पैसे तिजोरीतून वेगळे काढले जातात आणि त्या कामासाठी वापरले जातात. पण शेतकऱ्यांसाठी सरकारनं जे पॅकेज जाहीर केलंय त्यामध्ये असं अजिबात केलेलं नाहीये. मग सरकारनं यात काय केलंय, तर सरकारनं आधीच अस्तित्वात असलेल्या अनेक योजनांचा निधी हा एकत्रित क्लब केलाय आणि तो निधी शेतकऱ्यांसाठी खर्च करतोय असं फक्त दाखवलंय. आता या 31,628 कोटीमधले 6,500 कोटी रुपये हे NDRFच्या निकषानुसार केंद्राकडून येणार आहेत. यात राज्याचा काही सहभाग नाहीये, त्यामुळं 6,500 कोटी रुपयांचा आणि राज्य सरकारच्या पॅकेजचा काहीही संबंध नाहीये. पण ते सुद्धा राज्य सरकारनं त्यांच्याच पॅकेजमध्ये गृहीत धरलेत. हे झाले 6,500 कोटी रुपये. आता यातला दुसरा घोळ म्हणजे या 31,000 कोटी रुपयांमधले 10,000 कोटी रुपये हे आधीच वेगवेगळ्या खात्यांना अलॉट केलेले आहेत. म्हणजे बजेटमध्येच रस्ते दुरुस्त करण्यासाठी असेल किंवा विजेचे खांब बांधण्यासाठी असेल, या कामासाठी हे 10,000 कोटी रुपये खर्च होणार होते. त्याची तशी तरतूद ऑलरेडी बजेटमध्ये केलेली होती. म्हणजे त्या 10,000 कोटी रुपयांचा या पॅकेजमध्ये काही संबंध नाही आहे. ते शेतकऱ्यांना दिले जाणार नाही आहेत, ते पायाभूत सुविधांसाठी आहे. पण गंमत बघा, ते 10,000 कोटी रुपये सुद्धा हे पॅकेजमध्येच गृहीत धरले गेलेत. बरं, त्या 10,000 कोटी रुपयांचा खर्च अतिवृष्टी झालेल्या भागात दुरुस्ती करण्यासाठी होईल असं आपण गृहीत धरू. पण यापेक्षा मोठा घोळ सरकारनं पीक विम्याच्या पैशात केलाय. म्हणजे सरकारनं आणि शेतकऱ्यांनी मिळून पीक विमा भरला होता. त्या पीक विम्याचे 5,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार होते. आता ते 5,000 कोटी रुपये सुद्धा शासनानं त्यांच्या मदतीच्या पॅकेजमध्ये धरलेत. आता विम्याच्या पैशाचा आणि शासनाच्या पॅकेजचा नेमका काय संबंध आहे हे समजायला मार्ग नाही आहे. तरीही फडणवीसांनी फक्त आकडा फुगवण्यासाठी हे पैसे पॅकेजमध्ये गृहीत धरलेत असंच दिसतंय.
म्हणजे एकंदरीत 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजमधले 10,000 आणि 6,500 म्हणजे 16,500 आणि ते 16,500 प्लस विम्याचे 5,000 म्हणजे सगळे मिळून 21,500 कोटी होतात. आता या 21,500 कोटी रुपयांचा आणि त्या पॅकेजचा काही संबंध नाही आहे. म्हणजे सरकारनं शेतकऱ्यांना फक्त 10,000 कोटी रुपये दिलेत. आता दिले फक्त 10,000 कोटी आणि सांगितले 31,628 कोटी. म्हणजे फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यात शुद्ध धुळफेक केली आहे. आता सरकारनं शेतकऱ्यांना कसं फसवलं हे तुमच्या लक्षात आलं असेल, पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेतकऱ्यांच्या पदरात नेमकं पडतंय तरी काय? तर NDRFच्या नियमानुसार जिरायती शेतीसाठी आधी प्रति हेक्टरी 8,500 रुपये मिळायचे. आता सरकारनं 10,000 रुपयांनी ती रक्कम वाढवली आणि आता ते 18,500 रुपये दिले जाणार आहेत. बागायती शेतीसाठी आधी प्रति हेक्टरी 17,000 रुपये मिळायचे, आता ते 27,000 मिळणार आहेत. फळबागांसाठी आधी 22,500 रुपये मिळायचे, आता ते 32,500 मिळणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र शासनानं फक्त 10,000 रुपयांची नव्यानं ॲडिशन केली, बाकी दुसरं काही केलेलं नाहीये. आता तुलना जर करायची झाली तर पंजाब सरकारनं बाधित झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांना सरसगट हेक्टरी 50,000 रुपये दिलेत. म्हणजे आपल्या सरकारपेक्षा दुपटीहून सुद्धा जास्त रक्कम मिळाली आहे. म्हणजे पंजाब सरकार हे शेतकऱ्यांबद्दल किती कणव राखू नये हे लक्षात येईल. खरं तर पंजाब हे छोटंसं राज्य आहे. महाराष्ट्राची आणि पंजाबची कशातच बरोबरी नाही आहे. म्हणजे महाराष्ट्र क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठा आहे, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था तर पंजाबपेक्षा कित्येक पटीने मोठी आहे, तरी महाराष्ट्र पंजाबपेक्षा अर्धी रक्कमसुद्धा शेतकऱ्यांना देताना दिसत नाहीये. म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी जी इच्छाशक्ती पंजाबमधल्या आम आदमी पक्षाच्या सरकारनं दाखवली होती ती महाराष्ट्रातल्या devendra fadanvis सरकारनं दाखवलेली नाहीये. बरं, दानत तर दाखवलीच नाही, पण वेगवेगळ्या योजनांचे आकडे एकत्रित केलेत आणि आकडे फुगवण्याचा चाप्टरपणा फडणवीसांनी या ठिकाणी दाखवला आहे. म्हणजे यातून फडणवीसांना नेमकं काय सांगायचं आहे? म्हणजे ते एकटेच हुशार आहेत आणि बाकी सगळे मूर्ख आहेत असं त्यांना वाटतंय का? कारण तसं वाटल्याशिवाय त्यांनी हे आकडे फुगवण्याचा चाप्टरपणा दाखवला नसता. पण या सगळ्या प्रकरणातून फडणवीस हे पुन्हा एकदा उघडे पडलेले दिसत आहेत. त्यांना शेतकऱ्यांबद्दल कसलीही आस्था आणि कणव नाहीये हे या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. वेळोवेळी हे राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षांचे नेते हे आपल्याला का फसवत असतात हे तुम्हाला माहिती आहे का?
तर त्याचं कारण म्हणजे शेतकरी म्हणून आपण करंट आहेत. आपण कधी शेतकरीमधून मतदानच करत नाही, आपण जात म्हणून मतदान करतो. आपल्याला थोडी चिथावणी दिली तर आपण लगेच धर्माच्या नावावर मतदान करतो. आणि या सगळ्या गोष्टी या राजकीय पुढाऱ्यांना चांगल्याच माहिती आहेत. त्यामुळे या राजकीय नेत्यांसाठी जात हा वोट बँक आहे, धर्म हा वोट बँक आहे, त्यांच्यासाठी शेतकरी हा वोट बँक नाही आहे. त्यामुळं ज्या दिवशी आपण शेतकरी म्हणून मतदान करायला लागू त्या दिवशी आपल्या तोंडाला पानं पुसण्याची कोणत्याही राजकीय नेत्याची हिंमत होणार नाही. तुम्ही या विश्लेषणावर नक्की काय विचार करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि फडणवीसांनी शेतकऱ्यांना फसवलं की ही दिलेली मदत पुरेशी आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.